मंडळी, तुमच्या देवघराच्या वरती किंवा खाली किंवा साईडला एखादा कप्पा आहे का जिथे तुम्ही पूजेचं सगळं साहित्य ठेवता? असा कप्पा जर तुमच्या देवघराच्या वरती, खाली किंवा साईडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही देवघरात अजिबात ठेवू नये किंवा देवघराच्या शेजारच्या वरच्या आणि खालच्या कप्प्यामध्ये सुद्धा ठेवू नयेत. त्या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्यामुळे काय नुकसान होतं ते सुद्धा बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुकवरनं हा व्हिडिओ ऐकत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, देवघरात देवांव्यतिरिक्त रोजच्या पूजेशी संबंधित अनेक वस्तू ठेवल्या जातात, ते साहजिक आहे. पण त्यामध्ये सुद्धा काही गोष्टी अशा आहेत ज्या देवघराच्या आजूबाजूला ठेवू नये. पूर्वी घरं मोठी होती, त्यामुळे देवघरही मोठी होती. मात्र अलीकडच्या काळात घरं लहान आहेत आणि देव्हाराही लहान आहे. परिणामी देव्हाऱ्याशी संबंधित काही गोष्टींची काळजी घेणं जिकिरीचं ठरतं. त्यात महत्त्वाची असते ती काडीपेटी, जिच्यामुळे अजाणतेपणी अपघात होऊ शकतो. तो टाळण्यासाठीच आठवणीने काही गोष्टी करायला हव्यात. देवघरात देवाजवळ आपण एक तेलाचा दिवा म्हणजेच समई असते, तुपाचा दिवाही लावतो, निरांजन ठेवतो. तसंच devghar सुवासाने पवित्र राहावं म्हणून सुगंधी धूप, उदबत्तीही लावतो. या तिन्ही गोष्टी प्रज्वलित करण्यासाठी लागते ती काडीपेटी. मात्र ती काडीपेटी देव्हाऱ्यात ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार तर देव्हाऱ्याच्या डोक्यावरही कोणत्याही वस्तू ठेवू नये. खास करून काडीपेटी, वात, उदबत्ती घर, हळद कुंकवाच्या पुड्या या गोष्टी तर देव्हाऱ्याच्या डोक्यावर मुळीच नसाव्या. या वस्तू नित्य वापराच्या असल्यामुळे त्या काढघाल करताना जर पडल्या तर देव्हाऱ्याला नुकसान होऊ शकतं. तर या गोष्टी देव्हाऱ्यावर ठेवल्यामुळे देव्हारा पडू शकतो, देव्हाऱ्यातील देवाच्या मूर्ती पडू शकतात, एखादी काचेची वस्तू फुटू शकते. खास करून जर दिव्यावर एखादी वस्तू पडली तर दिव्याची ज्योत मालवली जाते आणि दिव्याला धक्का लागून किंवा आजूबाजूच्या ज्वलनशील वस्तूही पेट घेऊ शकतात. म्हणून देव्हाऱ्यात फक्त देव ठेवावेत. जर तुमचा देव्हारा अगदी छोटा असेल तर तिथे अशा कुठल्याही गोष्टी ठेवू नये. देव्हाऱ्याशी संबंधित वस्तूंचं स्वतंत्र छोटंसं कपाट करावं. ते थोडंसं देव्हाऱ्यापासून लांब असेल तरी चालेल. त्यात सगळ्या वस्तू नीट रचून ठेवाव्या. अनेकदा विकतच्या देव्हाऱ्याला जोडूनच छोटेसे खण दिलेले असतात, म्हणजे एक खाली छोटासा कप्पा असतो. तो कप्पा इतका छोटा असतो की त्यामध्ये काहीही ठेवायला फारशी जागा नसते. उलट ते खण उघड बंद करताना संपूर्ण देव्हाराच गदागदा हलतो. अर्थात त्या कप्प्याला जे छोटंसं दार दिलेलं असतं ते उघड बंद करताना देव्हाराच हलतो. अशातही भिंतीच्या खिळ्यावर जर देव्हारा अडकवलेला असेल तर आणखीन धोका निर्माण होतो, कारण देव्हारा खाली पडू शकतो. त्यामुळे अशी जर परिस्थिती असेल की तुमचा देव्हारा छोटा आहे, तो तुम्ही वरती लटकून ठेवलेला आहे, तर तिथे मुळीच त्या छोटेखानी कप्प्यामध्ये काहीही वस्तू ठेवू नका. विशेषतः काडीपेटी, मेणबत्ती तर मुळीच नाही.
देवारा खाली अर्थात जमिनीवर असल्यास देवांव्यतिरिक्त अन्य गोष्टी दुसऱ्या उंच जागी तुम्ही ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार देवघरात दिव्याव्यतिरिक्त अन्य ज्वलनशील गोष्टी ठेवल्या असता नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, आर्थिक बाजू कमकुवत होते, तसंच कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून काडीपेटी, उदबत्ती किंवा वातीचं पाकिट हे देवघराजवळ न ठेवता तिथून ठराविक अंतर सोडून ठेवावं असं शास्त्र सांगतं. देवघराची नियमित स्वच्छता करावी. पूजा तर आपण रोज करतो, पण स्वच्छता देवघराची रोज होत नाही. असं म्हणतात की आपले 5 ज्ञानेंद्रिय म्हणजेच दृष्टी, कान, स्पर्श, चव, गंध यांना देवघरामध्ये चालना मिळते आणि संपूर्ण दिवस कसा अगदी सकारात्मकतेने भरलेला जातो. कारण आपण दिवा पेटवतो म्हणजेच दृष्टीला चालना मिळते. आरती करतो, कापूर आरती करतो आणि तो हात आपल्या डोळ्यांवरनं, डोक्यांवरनं फिरवतो म्हणजे स्पर्श. मूर्तीवर फुलं वाहतो, साहजिकच त्या फुलांचा सुगंध आपल्यापर्यंत सुद्धा येतो. तसंच तीर्थही घेतो. हे तीर्थ तांब्याच्या, चांदीच्या भांड्यात ठेवलेलं असतं, त्यामुळे कफ, ताप असे आजारही बरे होतात. म्हणून देवपूजा करताना तांब्याच्या भांड्यांना महत्त्व आहे. आरती म्हणणं, घंटानाद करणं, मंत्रोच्चार ऐकणं अशा प्रकारे आपण देवघरातील आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा स्वतःमध्ये सामावून घेत असतो. तेव्हा देवघराच्या स्वच्छतेलाही महत्त्व द्यावं. परंतु devghar कोणत्या दिवशी स्वच्छ करू नये आणि कोणत्या दिवशी स्वच्छ करावं हे सुद्धा माहीत असायला हवं. देवघरात devghar झाडण्यासाठी एक छोटा झाडू ठेवावा, कुंचा शक्यतो नको. देवघराच्या सफाईनंतर गंगाजल अवश्य शिंपडा. दिवे सुद्धा वेळच्या वेळी साफ करून मग ज्योत पेटवा. घरात एक नियम बनवा की देवघराची साफसफाई प्रत्येक शनिवारी नक्की करा. देवघराची साफसफाई चुकूनही गुरुवारी किंवा एकादशीच्या दिवशी मात्र करू नये. देवांच्या मूर्ती आणि फोटोंची सुद्धा काळजी घ्यावी. जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती किंवा फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी किंवा एखादे स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावर ठेवा. पूजेच्या भांड्यांना अर्धा तास गरम पाण्यात भिजवून ठेवा. लिंबू आणि सोडा टाकून त्या भांड्यांना स्वच्छ करा. त्यामुळे घरामध्ये समृद्धी टिकून राहते. पूजा करताना एक कापूर हर हर महादेव म्हणून रोज पेटवा. त्यामुळे वास्तुदोष, पितृदोष दूर होतात आणि घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी टिकून राहते असं म्हटलं जातं. देवघरामध्ये देवांच्या मूर्तींची आणि फोटोंची खूप गर्दी असू नये असं सुद्धा vastushastra सांगतं. म्हणजे एकाच देवाच्या 2 मूर्ती किंवा 2 फोटो या देवघरात कधीही नसाव्या. म्हणजे 2 गणपती ठेवलेत, 2 अन्नपूर्णा ठेवल्यात, अशा प्रकारे देवांची रचना नसावी.
एका देवाची एकच मूर्ती असावी. त्या देवांच्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तर असावीच, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचे टाक किंवा कुलदेवीची मूर्ती यापैकीही काहीतरी एक नक्की असावं. छोटा बाळकृष्ण देखील असावा आणि अन्नपूर्णेची मूर्ती देखील असावी. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे कुलदेव सुद्धा असतील, काही काही घरांमध्ये कुलदेवीही असते आणि कुलदेवही असतात, तर कुलदेवाचे सुद्धा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो यापैकी काहीतरी नक्की असावं. असे मोजकेच देव देवघरामध्ये असावेत, म्हणजे त्यांची योग्य ती काळजी घेतली जाते, योग्य ते कुलाचार पार पाडले जातात आणि devghar स्वच्छ राहतं. आपण कुठे तीर्थयात्रेला जातो तिथून एक फोटो उचलून आणला, परत कुठेतरी तीर्थयात्रेला गेलो तिथून एक मूर्ती उचलून आणली, असं करून देवघरामध्ये देवांच्या मूर्तींची आणि फोटोंची गर्दी करू नये. मोजकेच देव ठेवावेत, पण त्यांची नित्यनियमाने पूजा व्हावी, devghar स्वच्छ ठेवावं, म्हणजे देवघरामधून सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरामध्ये पसरते आणि तीच आपल्या मनालाही मिळते आणि आपलं मनही प्रसन्न राहतं. आता devghar कोणत्या दिशेला असावं असाही एक प्रश्न विचारला जातो. खरं तर देवघराची योग्य जागा असते ईशान्य कोपरा, म्हणजेच उत्तर आणि पूर्व यांच्या मधली दिशा. पण जर तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघरासाठी जागा नसेल तर तुम्ही पूर्वेलाही devghar बनवू शकता किंवा तुम्ही उत्तरेला पश्चिमेलाही devghar बनवू शकता, पण दक्षिणेला मात्र devghar बनवू नये. मंडळी, देवघरासंदर्भात तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर त्याही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधून आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.